आयलोनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. आरक्षण द्या अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार, नगर येथील पत्रकार परिषदेत धनगर समाजाचा इशारा. कोण काय बोलतो यापेक्षा वरिष्ठांचा निर्णय महत्त्वाचा, पारनेर विधानसभा मतदारसंघाबाबत खासदार निलेश लंके यांचं वक्तव्य. कर्मवीर भाऊराव पाटलांनी दीनदुबळ्यांसाठी शिक्षणाचं दार उघडलं, खासदार शरद पवार यांचं प्रतिपादन. नगर महापालिकेला सहा कोटीचं बक्षीस जाहीर, माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सलग दुसऱ्यांदा मानकरी. तीस हजार थकबाकीदार ग्राहकांना महावितरणची तडजोडीची संधी, लोक अदालतमध्ये होणार निपटारा. मराठा आरक्षणाला जयंत पाटलांचा जाहीर पाठिंबा, सकल मराठा समाजाचे समन्वयक गजेंद्र दांगट यांची माहिती. शिर्डी विमानतळावर night landing सुरू करा, डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. संगमनेर तालुक्यातील दहा ग्रामपंचायतीला चार कोटी रुपयांचं बक्षीस, माझी वसुंधरा अभियानात उत्कृष्ट कामगिरी. विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यात घ्या, भाजप वगळता सर्व राजकीय पक्षांची मागणी. स्वतःच्या मुलांचा खून करणाऱ्या बापास श्रीगोंदे सत्र न्यायालयाने ठोठावली जन्मठेप, कर्जत येथील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.